ज्ञानेश्वरीच्या पारायणाने देव मिळत नाही, गाथाच्या पारायणाने देव मिळत नाही, पण गाथा आणि ज्ञानेश्वरीच्या पारायणाने मिळालेला देव देव आपल्याला नित्य प्राप्तच आहे की हो. आपल्यामध्ये सर्वांच्या हृदय देशी आहे ना, मी अमुक आहे ऐशी, सगळ्यांना आपल्याला ओवी माहिती आहे. पण मला सांगायचं काय होतं, देव मिळतो, मिळतो म्हणजे देव आपल्याला प्राप्तच आहे. फक्त त्याचा जो आडवा पडदा जो आलाय ना, तो पडदा बाजूला करण्याचं, ते आवरण बाजूला करण्याचं कार्य जर कोण करत असेल तर संत महात्मे करतात. राम कथा करते, भागवत कथा करते, त्याचबरोबर संत वाङ्मय त्या ठिकाणी करतं. हा त्याचा महिमा आहे. याच्या व्यतिरिक्त काही नाही. देव आपल्याला नित्य प्राप्तच आहे. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्ट मृतस्मृतिर्ज्ञानमपोहनंच वेदैश्च सर्वैरहमेव वेद्य वेदांत कृत वेद विदेव चाहम ममेवांशो जीव लोके जीवभूत सनातन मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति शरीरम यद्वाप्नोति यच्चाप्रामतीश्वरः. अरे देव आपल्याला प्राप्तच आहे.